नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला वेळ न करता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आता केंद्र सरकारचा निर्णय, सरकार पीक कर्जाची मर्यादा वाढवणार, शेतकऱ्यांना मिळणार 5 लाखापर्यंत कर्ज. तर मित्रांनो, पुढील मोठी बातमी, शेतकऱ्यांची संपूर्ण तूर, उडीद आणि मसूर सरकार खरेदी करेल, कृषी मंत्र्यांचा संसदेत दावा. तर पुढील मोठी बातमी, राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना मिळणार मोफत वीज, राज्य सरकारने केली योजना सुरू. तर पुढील मोठी बातमी, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या सूचनेनुसार राज्यातील 2 लाख शेतकऱ्यांना थेट लाभ मिळणार, 225 कोटी रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार. तर पुढील मोठी बातमी, PM किसानचा 18वा हप्ता ऑक्टोबरमध्ये जारी होणार, तुमची eKYC करून घ्या, मोदी सरकार यांची घोषणा. तर पुढील मोठी बातमी, केंद्र सरकार पूरग्रस्तांना खते आणि बियाणे देणार, 3448 कोटी रुपयांचे मदत पॅकेज जाहीर. तर पुढील मोठी बातमी, महाराष्ट्रातील पहिल्या सौर ऊर्जा प्रकल्पातून वीज निर्मितीला सुरुवात, आता सिंचनाची समस्या शेतकऱ्यांना राहणार नाही. तर अशा होत्या आजच्या शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर पुढील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.